आपल्याबरोबर कसब्याचे महायुतीचे उमेदवार हेमंत रासने आहेत. आत्ताच मतदानाचा हक्क बजावून ते बाहेर आलेले आहेत. त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आत्ताच मतदानाचा हक्क परिवारासमवेत बजावलेला आहे, काय एकंदरीत आव्हान कराल?
नाही, सर्वात प्रथम मतदानाचा अधिकार जो आपल्याला दिलेला आहे तो एक राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि मी नागरिक म्हणून पहिल्यांदा मतदानाचा अधिकार बजावला आणि उमेदवार म्हणून किंवा एक मतदार म्हणून मी सर्वांनी मतदान करावं हे पहिलं आवाहन करतो. आणि उमेदवार म्हणून आज गेले अनेक दिवस मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम चाललं आहे, महायुती सरकारचं जे काम चाललं आहे आणि कसबा मतदारसंघामध्ये मी स्वतः जे अनेक वर्ष चांगलं काम केलेलं आहे, आत्ता गेले 18 महिने सकाळी 7 ते रात्री 12पर्यंत सर्वसामान्य नागरिकांकरता उपलब्ध राहून 50,000 नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा, समजून घेण्याचा आणि त्यांना आधार देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्या सगळ्या जनतेने ते पाहिलेलं आहे, जनतेचा विश्वास मी संपादित केला आहे, तर जनतेचा आशीर्वाद मला नक्की मिळेल. मी आपल्या माध्यमाच्या माताने या कसबा मतदारसंघातील माता पिता बंधू भगिनींना आव्हान करेल, मला आशीर्वाद द्या. अनुक्रमांक 3ला हेमंत रासने यांच्यासमोर कमळाचं बटन दाबा आणि मला काम करण्याची संधी द्या.
पैसे वाटल्याचा आरोप वारंवार केला जातो महायुतीच्या सगळ्यांवर.
कोणावर? सगळ्यांवर म्हणजे कोणावर? माझ्या कुठला आरोप झाला? उलट विरोधातले 10 ठिकाणी माणसं पकडली, तुम्ही रेकॉर्डला बघू शकता त्यांना किती वेळ थांबवलं. आमचा कारभार स्वच्छ आहे, आमच्यावर आरोप करण्यापलीकडे विरोधकांकडे काही नाही. ज्या झाडाला आंबे असतात त्याला दगडी मारतात. आज आम्ही फळ देणारं आणि सावली देणारं आम्ही झाड आहे, त्यामुळं विरोधकांना दगडी मारण्याशिवाय काही काम नाही.
तुम्ही अनेकदा गिरीश बापट यांचं नाव घेता, त्यांनी पराभवानंतर जसं काम केलं तसंच काम तुम्ही करताय. ते त्यानंतर खूप मोठे नेते झाले होते, तुम्ही तसेच आता उदयाला आलेले पाहायला.
हे आता सगळ्या जनता जनार्दनच्या हातात आहे. आज मला जी संधी देईल त्याप्रमाणे मी प्रामाणिकपणे काम करेन.
हे होते महायुतीचे उमेदवार हेमंत रासने. विजयाचा विश्वास व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. लीड सांगू शकत नाही, मात्र विजय नक्की मिळेल असं सांगताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीतच आता ही सगळी जी निवडणूक आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. मतदान आज पार पडणार आहे आणि आजच्या या मतदानानंतर 23 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. हाच निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्षदसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.